नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे आणि तुम्ही पाहतात Aarogyadoot News. मित्रांनो, आज जी घटना आपण सांगणार आहोत ती एक आई वडिलांच्या जगण्याचा प्रश्नचिन्ह लावून गेला आहे. फक्त 20 वर्षाचा तरुण कुणाल कैलास चव्हाण घरातून कामावर जातो असं सांगून बाहेर पडला, पण तो परतलाच नाही. 9 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी सुमारे 11 वाजता पाचोरा तालुक्यातील तारखेडा खुर्द येथील कुणाल घरातून निघाला. कामावर जातो एवढं सांगून बाहेर पडला आणि मोबाईल सुद्धा घरीच ठेवला. आई प्रमिलाबाई आणि वडील कैलास चव्हाण दिवसभर वाट पाहत राहिले, पण कुणाल परतलाच नाही. संध्याकाळी झाली, रात्र झाली, पण कुणाल काहीच पत्ता लागला नाही. नातेवाईक, मित्र, गावकरी सगळ्यांनी शोध घेतला, पण काही निष्पन्न झालं नाही. शेवटी त्याची आई परमिलाबाई यांनी पाचोरा पोलीस स्टेशनला धाव घेतली आणि हरवलेल्या व्यक्तीचं तक्रार नोंदवली. पण दुसऱ्या दिवशी म्हणजे 10 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री 8च्या सुमारास एका धक्कादायक बातमी आली. पाचोरा रेल्वे पटरीवर संजू मारुती गॅरेजच्या जवळ एका तरुणाचा मृतदेह आढळला आहे. पोलीस पाटलांना तात्काळ कळवण्यात आलं. पोलिसांनी जागेवर जाऊन पाहणी केली आणि तिथेच सर्वांच्या मनात धक्का बसला. तोच कुणाल होता. शेतकरी कुटुंबातील हा मुलगा मेहनती, शांत आणि निरागस स्वभावाचा. फक्त 20 वर्षाचा आयुष्य आणि एका क्षणात सगळं संपलं. आई परमिलाबाईच्या डोळ्यातून आसवांचा पूर, वडिलांच्या डोळ्यात असहायतेची सावली. दोन बहिणीचा लाडका भाऊ आता कायमचा शांत झाला. या प्रकरणाचा पुढील तपास रेल्वे पोलीस करत आहे. घटनेमागचं नेमकं कारण अजूनही स्पष्ट नाही. गावकऱ्यांच्या मते कुणालही कोणाशी वैर ठेवणारा नव्हता. त्यामुळे प्रश्न निर्माण होतो, असं काय झालं की एवढा निरागस तरुण आयुष्य संपवून गेला? आईच्या मांडीवर झोपायचं वय आणि मृत्यूच्या कुशीत झोपावं लागलं. हीच काळाची निर्दयता. मित्रांनो, आपल्या आजूबाजूच्या तरुणांना समजून घ्या, त्यांच्या मनातलं ऐका, कारण कधी कधी एक शब्द, एक समजावणं आयुष्य वाचवू शकतं. अशा घटना पुन्हा होऊ नयेत, कुणाचं लेकरू असं हरवू नये, हीच सर्वांची मनापासून प्रार्थना. मी नरसिंग भुरे, Aarogyadoot News. मन हेलावून टाकणारी ही घटना होती, पण समाज म्हणून आपण जागरूक राहायला हवं. आणि Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.